आज आपल्या लाडक्या राजांची जयंती. राजांची म्हणजे आपल्या देवांची जयंती. त्याच्यामुळेच मी आज व्हिडिओची सुरुवातही मंदिरापासूनच करते आहे, कारण आज त्यांच्यामुळेच देव मंदिरामध्ये आहेत. <clears throat> आपण जे पाहतो आहोत ते सर्व राजांचीच कृपा म्हणावी लागेल. आत्ता सध्या जयंती खूप खूप म्हणजे प्रमाणामध्ये किंवा सगळेजण गोडधोड करून दिवाळीसारखं साजरी करतात, कारण जगात भारी एकोणीस फेब्रुवारी उगच नाहीत म्हणत. <clears throat> मीही काय केलं, हॉलमध्येच महाराजांची <clears throat> मूर्ती ठेवली, त्याच्यामुळे त्यालाच हार वगैरे, नारळ, आरती आणि प्रसादाला लाडू बनवले होते. आणि आम्ही आरती करून घेणार आहोत. आत्ता संध्याकाळचे एक साडेपाच सहा वाजलेले आहेत. सगळीकडेच खूप जयंती धूमधडाक्यात साजरी होते. कोणी आपल्या आपल्या पद्धतीने घरगुतीही करतं, तशीच आम्ही एकदम साधी सिंपल केलेली आहे. आरती पण करून घ्यावं म्हटलं. त्याच्यानंतर अद्वैतच्या हातून त्याचा त्याला असं होतं की मला करायची आहे. सगळेच बसलो होतो तो आम्ही आणि समोरूनच हॉस्पिटल समोरूनच मिरवणूक खूप छान निघाली. खूप प्रसन्न वातावरण राहतं, एक सण असल्यासारखं फील येतो एक खरं म्हणजे, की घरात काहीतरी आहे किंवा आपल्याच घरात बाळराजे आलेत असं एक खूप छान वाटतं. राजांनी खूप काही शिकवलं, खूप काही दिलं. अद्वैत आरती करतोय. प्रत्येक गावामध्ये जयंती साजरी होत असते, पण आपण घरगुती पद्धतीने आपल्या आपल्या पद्धतीने घरीही करतो. त्याच्याकडून आता मी आरतीचं ताट घेऊन मी आरतीला सुरुवात केलेली आहे. हे छोटंसं सेलिब्रेशन होतं, मला ते तुमच्या सर्वांसोबत शेअर करावंसं वाटलं, कारण हा जो आनंद आहे ना हा खूप सुंदर वाटलं. म्हणजे खूप म्हणजे तो एक सांगताही येणार नाही अशा शब्दामध्ये, एवढं भारी वाटतं. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.